नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Bhikawadi Budruk तालुका खानापूर येथील पोलीस पाटील भास्कर मारुती पाटील यांना सांगली येथे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे व माजी खासदार संजय काका पाटील यांच्या हस्ते जिंदाबाद राज्यस्तरीय समाजरत्न 2024 हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पोलीस पाटील फाउंडेशन सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष व भिकवडी बुद्रुक गावचे पोलीस पाटील भास्कर पाटील यांनी समाजातील बेघर अनाथांसाठी मायेची सावली, व्यसनमुक्तीसाठी विशेष प्रयत्न, स्वच्छता, जलसंधारण, रक्तदान शिबिरे, आरोग्य शिबिरे, आरोग्यविषयी जनजागृती, विशेष रुग्णसेवा, लेक वाचवा अभियान, बालकामगार शैक्षणिक साहित्य वाटप असे अनेक समाजाभिमुख कार्यक्रम राबवून समाजाची सेवा करत आहेत. या विषयाची दखल घेऊन प्रतिष्ठा न्यूजच्या वतीने जिंदाबाद राज्यस्तरीय समाजरत्न 2024 हा पुरस्कार पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, माजी खासदार संजय काका पाटील यांच्या हस्ते देऊन भास्कर पाटील यांचा गौरव करण्यात आला. यावेळी संपतराव पाटील, भिकवडी बुद्रुक गावचे सरपंच सागर खुपकर, वेजेगावचे माजी सरपंच रामभाऊ देवकर उपस्थित होते. रमेश जाधव, 7 Star News, Vita.